संध्याकाळ झाली आणि संध्याकाळी आता पाऊस पडायला पण सुरुवात झाली आहे थोडं थोडं. एक असं इकडे पूर्ण ढग आले आहेत.
अवकाळी आलेल्या अचानक पावसामुळे सगळ्यांचीच तारांबळ उडालेली आपल्याला पाहायला भेटत होती, कारण कुणाला अपेक्षितच नव्हतं की अचानक पाऊस सुरू होईल. आणि आता तुम्ही वातावरण बघाल तर पूर्णपणे चेंज झालं आहे. सगळीकडे काळे ढग आहेत, ते ढग दाटून आलेत, त्याच्यामुळे आता कधीही पाऊस पडू शकतो.
हे बघ, पूर्णपणे पावसाचे सगळे ढग आलेत आणि आता पाऊस पडायला पण लागलाय.
सलग दोन तीन दिवस होणारा उकाडा आणि कडक ऊन ह्याच्यामुळे वाटतच होतं की वातावरणात काहीतरी बदल होतोय आणि पाऊस येण्याची शक्यता जाणवत होती.
एवढं गरम होत होतं त्याच्यामुळे वाटत तर होतं की पाऊस पडेल म्हणून, आणि आता पाऊस पडायला सुद्धा लागलाय.
आणि आता तुम्ही बघताय तर पाऊस पावसाचे जे टपोरे थेंब आहेत ते पडायला सुरुवातसुद्धा झाली आहे.
सगळीकडून पूर्ण काळोख केलंय.
अचानक आलेल्या पावसामुळे वातावरणात गारवा तर निर्माण झालाच होता आणि आता सगळीकडे थंड वाऱ्याचे झुळूकसुद्धा आपल्याला जाणवत होते. आणि पहिल्या पावसात येणारा मातीचा जो सुगंध आहे तो तर वातावरणामध्ये पूर्ण दरवळत होता. वातावरण पूर्णपणे प्रसन्न झालं होतं.
आज खूप गरम होत होता आणि आता मातीचा पण असा मस्त सुगंध दरवळायला लागलाय. बघा, सगळीकडे पूर्ण ढग एकदम दाटून आलेत आणि भारी वाटत, थंडावा वातावरणात एकदम तयार झालाय. जवळजवळ दोन तीन दिवसापासून भयंकर उकाडा जाणवत पण होता, त्याच्यामुळे वाटत होतं नक्कीच की पाऊस येईलच आणि या फायनली आज पाऊस आलाच. आज पण खूप जास्त ह्युमिडिटी आणि गरम वगैरे पण होत होतं. आणि तिकडे बघा समुद्राची साईड आहे, त्या साईडला पण भरपूर सारे ढग पण आलेत, त्याच्यामुळे हा आता जाईल असं वाटत नाही. आता पाऊस पडत राहणार आहे रात्रभर. वाटलेलं थांबेल आता, पण पुन्हा आता जोरात सुरू झालं आहे. त्याच्यामुळे आता ती संध्याकाळ पण आहे, त्याच्यामुळे आता वाटत तर नाही की थांबेल, कारण बदलापूर डोंबिवली साईडला पण मुंबई उप उपनगरामध्ये पण जोरात पाऊस पडत होता, धागाव साईडला, मंडणगड साईडला पण जोरात पाऊस पडत पडत होता आणि आता आपल्या इकडे पण चालू झालं आहे. या बघा फुल जोरात चालू झालं आहे. गडगडाटासह पाऊस आला असं पण म्हणू शकतो. गडगडायला पण लागलाय जोरात.
अचानक आलेल्या पावसामुळे सगळ्यांचीच गडबड झाली. अंगणा उकरायला नको म्हणून आम्ही अंगणामध्ये प्लास्टिक अंथरून ठेवलं आहे आणि सगळ्या लोकांचीच जी कामं होती बाहेर वाळवण घातले होते, जे सुकत घातले होते, गुरांसाठी जे काही वैरण होतं ते लगबग होती काढण्याची, ते पण सगळं भिजले. कारण अजून बऱ्यापैकी कामं आहेत ती लोकांची बाकी होती. अचानक आलेल्या पावसामुळे थोड्याफार प्रमाणात आंबा पिकाचं पण नुकसान झालं. काहींच्या घराची कामं चालू होती, त्याच्यामुळे काहींच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलं.
काय माहिती किती काळोख केला, सगळा पूर्ण धरले. आता हा रात्रभर जाणार पण नाही, वाटत तर नाही जाईल. आता समुद्राची साईड आहे तिकडेच तर सगळा तिकडून ढग आले आणि हवा पण सुटते.
वादळ सुटलं होतं.
जवळजवळ दीड तास दीड तासापेक्षा जास्त व्हायला आलाय, तरी पण पाऊस आहेच अजून, गेला नाही, जोरातच लागतोय. हवा पण सुटली आहे आणि आता संध्याकाळच्या टायमावरती आला याचा तर तो मे बी रात्रभर पण राहील, कारण समुद्राची साईड आपण बघाल तर तिकडे पूर्णपणे काळोख केलाय, भरपूर सारे ढग आलेत. आता वरती आकाशात पण तुम्ही बघाल पूर्ण काळे ढग आले सगळे. हे बघा, त्याच्यामुळे आता तरी वाटत नाही की पाऊस जाईल. म्हणताय कोकणातला हा पहिलाच पाऊस आहे, वळवांचा पाऊस, आम्रसरी म्हणतात तो आहे, पण हा खूप जास्त जोरातच आलाय. अजून रोहिणी निघायच्या बाकी आहे, त्याच्या आधीच ह्याने हजेरी लावली आहे. आणि वातावरणात एवढा थंडावा आणि मातीचा सुगंध असा दरवळतोय, प्रसन्न वातावरण झालंय. सगळी झाडांना पालवी फुटले, सगळी झाडं वगैरे ताजी तवानी झाल्यासारखीच वाटतात. भारी झालंय क्लायमेट.
जवळजवळ आता आठ वाजायला आले होते, तरीसुद्धा पाऊस विजांच्या कडकडाटासह पडतच होता. काय माहिती अजून किती वेळ पडणार होता.